त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आमचे मराठवाड्याचे नेते केदार साहेब आलेले आहेत, अतिशय आमच्या आंबेडकर साहेब आलेले आहेत, संसारे साहेब आहेत, अशोकजी कांबळे आहेत, प्रतीक कांबळे आहेत, रमेश जाधव आहेत, आमच्या उषाताई रामलू आहेत. खरं म्हणजे आंदोलन समाजाचं आहे, राजकारण आपण ठेवू बाजूला, का राजकारणामध्ये आपण किती पुढं आहोत हे आपल्याला माहिती आहे. राजकारणामध्ये आपले सर्वच विकलेले आहोत. जो तो बोलतो माझं काही नाही, तो बोलतो माझं काही नाही, हे सर्व आपापल्या विभागामध्ये ह्याचे त्याचे मंडळ, तिथं बंडल, जिथे मंडळ आहे तिथे आमदार, खासदार, नगरसेवक याच्या कॉन्टॅक्टमध्ये ते लोक असतात. ठीक आहे, तो विषय वेगळा ठेवूया. आपण हा लढा, महाबोधी विहाराचा जो लढा आहे 1949 पासून, तर त्या लढ्यासाठी आपण मुंबईमधून काय केलं पाहिजे? आपले हेवे दावे सर्व ठेवून या बाजूला. हा, मग त्यासाठी आपण काय करायला पाहिजे? मुंबईच्या सर्व तरुणांनी, जे आंबेडकर चळवळीतले सर्व गटातटातले सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्यांना थोडं बाजूला ठेवूया. तर मी ह्या मताचे आहे का लढाई ही आपल्याला करावी लागणार आहे आणि आता आपल्या पाठीमागची पिढी लढाई करेल की अशा भ्रमात राहू नका. जे आपण आहोत तेच जर लढाई केली तर बाकीचे लोक तुमचे तरुण पुढे येतील. आणि तरुण आज तुमचे बिघडलेले आहेत, जे मंडळामध्ये गुंतलेले आहेत आणि तो मंडळाचा कार्यकर्ता एका आमदाराचा, खासदाराचा, नगरसेवकच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो, ते आपलं मंडळ चालवण्याचं काम करत असतात. मग समाजाचं काम काय आहे? तर आपण सर्वांनी एकत्र बनतेरी ज्यावेळी हे सांगितलं, मला वाटतं काल फोन आला रमेश गायकवाड, 2 दिवसापासून त्यांनी पुढाकार घेतला. तर म्हणजे हे जे आंदोलन आहे बनते, मला तुम्हाला विनंती करायची आहे, आपल्या विभागामध्ये प्रत्येक विभागामध्ये बुद्धविहार आहेत, त्या विहारामध्ये आपण जर सर्वांना कॉन्टॅक्ट केलं तर प्रत्येक समजा एक चेंबूरचा भाग मिळाला, त्या विहारामध्ये चेंबूरमध्ये किती विहार आहेत, घाटकोपरमध्ये किती विहार आहेत, त्यानंतर सायनमध्ये किती आहेत, धारावीमध्ये किती आहेत, मुंबईमध्ये, कांदिवलीमध्ये, बरोबर त्या तालुक्यामध्ये त्या विभागामध्ये जे बुद्धविहार आहेत त्या बुद्धविहारातून चळवळ केली तर पुढे जाईल, नाहीतर येतील हे किती. आता मी बघितलंय, मी येताना पाहिलं की रमेशने बॅनर लावलेले आहेत, काही ठिकाणी आठवले साहेबांचे फोटो आहेत. रिपब्लिकन पक्षाचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले हे काही पक्षाचे जरी असले तरी समाजाचे नेते आहेत. आपल्याला माहिती नाही की आठवले साहेबांनी 2 मार्चला बौद्ध परिषद नाशिकला आहे, काळाराम मंदिराचा सत्याग्रह 2 तारीखला आहे होतो, त्या काळारामच्या सत्याग्रहाला धम्म परिषद घेतलेली. रिपब्लिकन पक्षाचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांनी रेसकोर्सला 2 वेळा धम्म परिषद घेतली, तिसऱ्या टायमाला आता नाशिकला घेत आहेत. त्यांचाही विषय हाच आहे की पटलावर आहे की बौद्ध ह्या महाबोधी विहार ह्या विहाराच्या बाबतीत काय त्यावेळी ठराव मांडणार आहेत. त्यावेळी आम्ही आठवले साहेबांना सांगितलेलं आहे की आपण जरी सत्तेमध्ये सोडून द्या, मी ह्या मताशी आहे ते थांबवा जरा, पण कुठेतरी समाजासाठी जे काय, पण आपण पण आपल्या बाकीच्या नेत्यांना सांगा ना आम्ही सांगू शकतो, आम्ही पॅन्थरचे कार्यकर्ते आहोत, लढाई करून आलेलो आहोत. आम्ही कुठल्या नुसत्या रिपब्लिकन पक्षाच्या चक्रामध्ये अटकलेले कार्यकर्ते नाहीत, झेप घेणारे कार्यकर्ते आहोत. त्यावेळी मोजके लोक आज इथं आहेत. आज मुंबईमध्ये प्रत्येक विभागामध्ये मला वाटतं शांतिरत्न बनतेना, लामा बनतेना, सर्व बनतेना माहिती आहेत की आपण एका एका विहाराला तालुक्यामध्ये प्रत्येक त्या तालुक्याच्या कार्यकर्त्या धम्मबांधवांना लेटर द्या आणि त्यांच्या मिटिंग लावा. एक मोठा आझाद मैदानी मोठं आंदोलन आपण तयार करू. ह्या मुंबईमध्ये मोठं आंदोलन करू, एवढं करू. मागे आम्ही परभणीमधून जो लॉंग मार्च निघाला होता, आमचे केदार साहेब आहेत, वाकोडे साहेबांचा परभणीवरून त्याची फोन आला होता की आम्ही मुंबईमध्ये चांगल्या पद्धतीने तयार केली होती, अशी बरोबर ना. पण तो लॉंग मार्च काही राजकारणी नाशिकलाच थांबवला. असं तुम्हाला आम्हाला थांबवणारे पुष्कळ जण आहेत, पण थांबू नका, आपण लढाई करूया. आम्ही लढणारे कार्यकर्ते आहोत, तुम्ही धम्माचं काम करा, आम्ही रस्त्यावर उतरून आणि ठोकायचं काम मला वाटतं 45, 40, 45 हेच आम्हीच करतोय, पॅन्थरचा कार्यकर्ताच करतोय. बाकी आम्ही काय धम्माचं काम जे जे आठवडाभर काम करतात, 5 दिवस सर्व्हिस करतात आणि त्यांनी येऊन शनिवार रविवार हे तरी धम्माचं काम केलं बस. आम्ही रस्त्यावर उतरायचं काम करू, आम्ही फुल टायमर आहोत. मला वाटतं 45 वर्ष आम्ही हेच करतोय. आजही अन्याय अत्याचार झाला तरी पण पक्षाच्या केंद्रीयमध्ये रामदासजी आठवले साहेब जातात, पण तिथे असं बघत नाही कुठल्या जातीचा आहे, कुठल्या समाजाचा आहे. परभणीचा सूर्यवंशी कोण होता? वडार समाजाचा होता ना. पण समाजाने आंदोलन केलेलं, त्याचा समाज कुठं आहे? पण आपल्याला आपला बाप आहे, बापाने आपल्या सगळं बाबासाहेबांनी शिकवलेलं आहे. त्याच माध्यमातून आपण जो लढा द्याल त्या रिपब्लिकन पक्षाचं आमचं ठेवू आम्ही घरी, पण समाज म्हणून आम्ही तुमच्या पाठीमागाशी उभं राहू. आणि रिपब्लिकन पक्षाच्या केंद्रीयमध्ये रामदासजी आठवले अण्णा हे उद्या भेटतील आम्हाला, उद्या येतील. रमेश गायकवाड आम्ही साहेब कार्यकर्ते जाऊन त्यांना बोलणार आहेत. त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे की 2 तारखेला मी तो ठराव पास करणार आहे आणि आंदोलनाची दिशा मुंबईमध्ये आठवले साहेब आंदोलनाची दिशा ठेवणार आहेत, तेही सांगू. पण तुमचंही आंदोलन चालू राहू द्या, आम्ही तुमच्या संघात आहोत. इथे सांगतो, जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.
धन्यवाद कासारे साहेब.